ते.
त्याला.
महाबीज.
काय उठून खूपच.
फुले किमिया सोयाबीन KDS 753. तर आपल्या पप्पांनी बी आणलंय सोयाबीनचं, हे अर्धच आहे, अजून 3 गोणे आणायचे.
हा मग चालतंय ना, 2 4 नाही 10-12 बारी घ्या मग. ये मग काही नाही, घेऊ करून. हा ठीक आहे, ओके.
तर मामा पण येऊ राहिला. तर मित्रांनो मामा पण येऊ राहिला मका न्यायला.
थोड्या वेळाने याच्यातल्या 50 बिया काढू आणि त्या हे पाहू आपण त्याची ट्राय उगम शक्ती कशी द्यायची.
हा. बर चालेल ना.
मध्ये घ्या आता, चल ये चल.
हा बरोबर. तर राम राम सर्व भावांना, सकाळचे 10 वाजले आणि आज आपला मामा येणार आहे मका न्यायला. तर बघू, काल रात्री खूप म्हणजे खूप जोरात पाऊस होईल, बघू त्याचा ट्रॅक्टर निघतोय का ते बघण्यालायक राहील. नाही निघाला तरी आपल्या टोचनला ट्रॅक्टर हायचे, पॉवर ट्रॅक नाही तर स्वराजी. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मित्रांनो आलाय मामाचा ट्रॅक्टर. हो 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 हो. माणसं कुठे आहे? रिवर्स रिवर्स सरळ तिकडं. मौसम धरायचा. कोणती इधर <laughs> आपल्या टोचनला स्टार ट्रॅक्टर आहे. एमटीलाच फक्त राहिला. हे 12 पाय फक्त इथं 12. ते मागे मागे जागा नको करू, जागा नको करू एका जागी. पुढे गेम पट्टी लाव, पट्टी लाव, पट्टी लाव, लाव अजून बस. पावडा आणू का?
याचं अवघड वाटत आहे. होय. तुटलं होतं ना हे पण. तिथं वायर रोप तुटला तर हे काय चीज आहे. आयला एमटीच फसला आता चांगलाच. 700 जवळच्या 60 स्लिप मारितोय तो. जाऊ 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 दे. मित्रांनो, टायर साईज पण बारीक आहे याची.
तुम्हाला लागतच होती माग पण नाही का?
हा, लागू.
बराबर गेम केला म्हणा तुम्ही मला म्हणा.
अरे आईला बोल मला ते उघड तुमचं ट्रॅक्टर नसते म्हणून.
हा.
पावसा दिवसामुळं म्हणे सगळं कोरडं असतं तर मग काय संपूर्ण गेली असते एका दिवसातच. आपल्यापर्यंत आली नसती.
नाही नाही, अरे चारा लई इकडे. कोरडा असतं तरी तुम्हाला ठेवलीच असती.
जरा कॉमन मध्ये औषध टाकलं.
मग टाकेल होते, पक्की कीड लागेल होती ना, पानं दिसत नव्हती.
आईला थोडी घेऊ ना तुम्हाला. काय 10-12 का?
किती घ्यायची आज?
थोडी घेऊ ना वरून. या खाली हळूच या. उलट्या वर्षाचं ट्रॅक्टर निघाला पाहिजे.
<laughs> मित्रांनो, पाऊस पण आलाय.
ट्रॅक्टर काढू बरोबर.
ट्रॅक्टर काढू. आपला फोन पण पूर्ण माखलाय मातीनं. आहे ना भाई, अजगर आहे अजगर झाड. हा काय खरंच ना. ट्रॅक्टरची अवस्था पाहू शकते. तर मित्रांनो, हे बघा, एवढा ट्रॅक्टर भरला. जेवढी तोडील होती तेवढी वाहून घेतली, कारण की पाऊस पडायला लागला होता. आणि अजून थोडी तोडू, फुल लोड करू. 744 60 आहे, तसं काही हा निघणार नाही. 834 XM 35 HP tractor आहे. आपला अवतार पाहू शकते. वाहू बिहू लागलो त्यांना. तुम्हाला आमच्या घेऊन कसं वाटलं? हा, <laughs> कसं वाटलं आमच्या घेऊन?
काही नाही वाटलं बाबा. सावर चाल तुला टाइमपास नको करू.
तुमचा रिकामा ट्रॅक्टर फसला, कसं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, तुम्ही बरोबर हे केली आमची.
काय केली?
काय नको, जाऊ दे, आहे ते बरं येत.
काय वाटतंय?
काय नाही वाटत बाबा.
सब कुशल मंगल. अरे असे पाहुणे पाहिजे सर्वांना.
बरं आहे, बरं आहे. काय नाही वाटत, नको नको.
मित्रांनो, असे पायामध्ये जाऊ राहिले काय मापणी.
आवर रे, आवर आवर.
अरे मित्रांनो, पाऊस आलाय.
हा हा, नाही हो.
आऊन तोडायची. <laughs>
हो, दोन कावळ्या राहिल्या फक्त.
जय जय कारा जय. काय माहिती आता.
तुम्ही बरोबर आहे बुवा. आधीच म्हणले असते नका नेऊ.
अजून घेऊन जा. हो घ्या ना.
या गाठण त्या फक्त तिथे एकाला.
एक गाठण द्या तिथं. आलं लय जोरात.
नाही नाही, पिळ दिलाय आता.
माणसाचं ते एक मका न्यायचं नाही काही, शिडी न्यायची म्हणून माणूस येईल.
शिडी.
ते बाजूला आहे ना बनवायला टाकेल ना किंवा मोठी शिडी 30 एक फुटाची, ती न्यायची म्हणून.
हा का? चालेल.
एवढी शिडी का बरं?
ती बनवली, ती वरती टाकी बनवेली तिच्या वर चढायला म्हणून.
चा.
नाही तर माणूस टाकेल एवढा लांब माणसाची बैल.
मॉन्स्टर टायर मित्रांनो, मॉन्स्टर टायर बसवले आम्ही ट्रॅक्टरला. हे बा, चारी पण 600 नंबर टायर बसवले आम्ही ट्रॅक्टरला.
डायरेक्ट फसव नाही करणार हा, फसव नाही करणार डायरेक्ट. डायरेक्ट फसव.
मित्रांनो, फर्स्ट हायवर आहे दोन्ही पण ट्रॅक्टर.
तुम्ही थोडं सावलीला बसा.
744 XT तर गुतू राहिला तर खरा.
नाही नाही, येतो झाडाच राहून द्या झाडा खाली.
तिकडे
जाम बेकार मारगाडा भरली.
तिकडे पहिला हात जोडला मोठं म्हणजे बाबा नारळ फुटतो पहिले, हे निघून ट्रॅक्टर पाहिला नारळ घेऊन ये रे पहिले. मी माझ्या नावानं फोन दिला पहिले. लय बेकार रे हो, पाच पाच ट्रॅक्टरला येईल फोन.
हा ना.
मी स्वतः चार ट्रॅक्टर लावले होते 4 टनाला.
हा.
नाही, हे काळ्या याच्यात कसं पाणी खायले ना, आता एवढे पाऊस होईल.
बेकार काम.
हे पण 50चे चार लावले.
है ना.
थोडं आहे ना हो, आता हळूहळू जायचं थोडं, रस्ते आमचं खराब नाही करायचं.
कमी जाऊ दे.
हायवेला लागले का
अरे तो गाडीतच पाणी सगळा माहित मला.
मजा एवढं माखून जाईल तुम्हाला सगळं ती.
काय काय माफू दे ना मला, असं धुवायचं ते.
ट्रॅक्टर नाही, ड्रायव्हर माखेल म्हणतोय.
काय माफू दे बाबा असं.
बाकी मजा आली ना?
काय मजा नाही आली काय.
हा.
काय तू नाश्ता बिष्टा आणलं नाही काही?
काय खाऊ आणायचं काम पाहुण्याचं राहतं म्हणून नाश्ता आणलं.
अरे काय काम तुमचं होतं, आमचं थोडी.
बस आहे. ट्रॅक्टरचे पार ऐशी तैशी झाली, हा. तर मित्रांनो, पाहिली तुम्ही सर्कस कशी झाली ती, एकदम खतरनाक. रिकामाच ट्रॅक्टर फसला होता सुरुवातीला, तर रिकामा तर फसलाच फसला, पण 744 XT पण तो पण रिकामा स्लिप मारित होता. विषय कसा झालाय, कालचा पाऊस आमच्याकडे एकदम रात्री एकदम जोरात पाऊस झाला, त्यांनी खरी गडबड केली त्यांनी. आणि डेली अशी 5-5 मिनिटाची जी भुरभुर येते ना, त्यांनी तर सर्वात जास्त गेम केला. पाऊस जर नसता तर 100% ट्रॅक्टर निघाला असता, कारण की चाकाऱ्या पडली, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि मायकून एक लय मोठी चूक झाली, जेव्हा ट्रॅक्टर या क्लिपला बघा ट्रॅक्टर बांधायला फसला होता परत, तेव्हा माझ्याकून ते व्हिडिओचं बटनच ऑन करणंच विसरलो, तसाच फोन घेऊन पळत होतो. अशी म्हणजे असं डोक्याला हात लावलंय, म्हटलं लय मोठी चूक झाली आपल्याकडून. तर मित्रांनो, तुम्ही म्हणशाल हा का बरं न्याला नाही, 744 XTच स्लिप मारित होता आणि 834 XMच दडीला टाकला होता. म्हटल्यावर ह्या साहेबांचं इथं काहीच चाललं नसतं, साहेबांनी डायरेक्ट गणपती बाप्पानी बसून घेतलं असतं आणि तो चाक डायरेक्ट पूर्णतः फ्री झाली असती, कारण की फार दडीच टेकली असती. म्हटल्यावर काय तुम्ही पाहून घ्या ना, ग्राउंड क्लिअरन्स पहा ना. हे इंजिन ऑइल टँक ह्या सर्वात जास्त खाली आहे वा. क्लचचा सेटअप आहे, क्लच दाबताच नसता आला, क्लचच दाबता नसता आला. त्याच्यामुळे जास्त लोड न घेता आपण डायरेक्ट 744 XT ला बोलावलंय. हा 25 HPचा आहे, तो डायरेक्ट 50 HPचा आहे. तर डबलचा होता तरी स्लिप मारित होता. XTचे टायर कशी मॉन्स्टर टायर झाली होती, पूर्ण ट्रॅक्टर भरला, त्याची मडगाड पूर्णतः पॅक झाली होती. तर मित्रांनो, आपल्या डोक्यात एक विचार चाललाय, तुम्ही जर म्हणशाल तरच आपण ते करणार आहे. तुम्ही कमेंट केल्या पाहिजे फक्त. हे बघा ट्रॅक्टरची सील तोडायची का? तुम्ही जर म्हणशाल तरच तोडू बरं का आपण. ट्रॅक्टरची रेस वाढवू आपण. ही रेसची सील आहे ट्रॅक्टरची. हे बघा, हे एक्सिलेटर आहे, इथं सेट आहे 1800 RPM वर. ट्रॅक्टरला काय 6-7 वर्ष झाले, त्याच्यामुळे वॉरंटीचा काहीच विषय नाही. तर दाना दाना कमेंट करा, या व्हिडिओवर जर 10 कमेंट आल्या का ट्रॅक्टरची रेस खोला म्हणून, तरच आपण ट्रॅक्टरची रेस खोलू. कशी खोली त्या मी सांगेल सगळं तुम्हाला, फक्त तुम्ही कमेंट केल्या पाहिजे. हे लईत लई तुम्ही 2000 2200 RPM पर्यंत वाढवा, लई नाही बरं का. लईत लई इथं 2400, मी म्हणतो लईत लई 2200 RPM पर्यंत वाढवा. याच्यावर मशीनसाठी चांगलं नाही राहत ना, डिझेलमध्ये फरक पडत, डिझेल जास्त ओढेल, जेवढी रेस जास्त देसेल तेवढं जास्त डिझेल ओढेल. तुम्ही पाहिलेच आपली कितीतरी दिवसांपासून ही सर्कस चालू आहे. कारण तर अशा वेळेस 1800वर नाही होत, अशा वेळेस कमीत कमी 2000 ते 2200 चक्कर पाहिजे, मग मजा येते या छोट्या ट्रॅक्टरांना तरी बरं का. कारण की यांच्यामध्ये गिअर कमी आणि काना त्या जास्त, मग टॉपला वर तरी मग हाकले पाहिजे. मित्रांनो हे कट करेल बरं का आपण. हे बघा इथं बाहेर होता असं रेस द्यायला लय म्हणजे लय त्रास होत होता, त्याच्यामुळे आपण मस्तपैकी कट करून जुगाड करून इकडं मध्ये टाकलं, तेव्हापासून काहीच अडचण नाही बरं का आपल्याला. आपलं माय मते 2200 RPM होऊन जाते, तेवढे पाहिजे आपल्याला तेवढे करू. तर मित्रांनो असंच काहीसं होता आजचा आपला दिवस. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.